घरामध्ये छोटा मोठा कार्यक्रम असो किंवा दिवाळीसारखा मोठा सण असो, अगदी झटपट आणि कमी साहित्यात जास्त क्वांटिटीमध्ये बनले जाणारे म्हणजे balushahi recipe बघणार आहोत. अगदी साधी सोपी आहे. तर आज आपण हलवाई स्टाईल अगदी रसरशीत अशी बालुशाही कशी करायची ते बघणार आहोत. काही टिप्स सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, म्हणजे चार वाटी मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा चाळून घेतल्यानंतर ना त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकूया. एक वाटी तूप टाकते, म्हणजे तीस एम एल तूप आहे. तर हे तूप जे आहे ते व्यवस्थित असं पिठाला आधी लावून घ्यायचं आहे. काही साहित्य लागतं ते पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. तर या ठिकाणी मी इथं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं ॲड करून फक्त आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही किंवा जास्त प्रमाणात मळायचं नाही, ही पहिली टिप्स आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी आपल्याला बालुशाहीला लेयर्स येतात. तर पीठ मिक्स करून झालेलं आहे, याच्यावर झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवूया. तर आता पाक करण्यासाठी ज्या वाटीने मी इथं मैदा घेतलाय त्याच वाटीने दोन वाटी साखर घेते, त्याच वाटीनं एक वाटी पाण्याचा वापर करते. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाकाचं प्रमाण वापरला वाढवलं तरीही चालेल. तर हा पाक बनवताना आपल्याला अगदी पातळ करायचं नाही. जर तुम्ही पातळ पाक बनवलात तर बालुशाही व्यवस्थित असे पाकात मुरत नाहीत किंवा जास्त घट्ट केला तर त्या बालुशाहीवरती साखरेचा लेयर दिसतो. त्यामुळे एक तारी पाक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघू शकता अशा प्रकारे याला तार येऊन मधून तुटते. तर अशा प्रकारे हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर मी गॅस बंद करते. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथं चार विलायची घेतल्यात आणि एक चमचा साखर टाकून जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तशीच विलायची टाकला तरीही चालेल. थोडासा फ्रूट कलर टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून टाकूया. तर या ठिकाणी जवळपास वीस मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ जे आहे ते एकत्रित झालेलं आहे. तर या पिठाचे आता ज्या प्रकारे आपण पुरीसाठी पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडंसंच इथं जास्त घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने ह्याला गोल असं फिरवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा सरळ फिरवायचं आहे आणि नंतर ना उलट्या दिशेने अशा प्रकारे गोल करायचं आहे, जेणेकरून छान असे लेयर येतात. तर या ठिकाणी पाक करणं खूप इम्पॉर्टंट आहे, तरच बालुशाही व्यवस्थित असे पाकात मुरले जातात. तर अशा प्रकारे इथं बालुशाही करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना माझ्याकडे फेटण्यासाठी जो चमचा असतो त्याच्या साहाय्याने मी इथं होल करते, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर ना बालुशाहीचा आकार येईल त्याला. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं बालुशाहीचा आकार दिलेला आहे. एकसारखापणा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे साईडला ठेवूया. सेम याच प्रकारे अजून एक बालुशाही करून दाखवते.
जे काही टिप्स सांगते ते फॉलो करून नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुमचीही बालुशाही हलवाई स्टाईल एकदम रसरशीत असे होतील. तर सेम याच प्रकारे आपण राहिलेले पण बालुशाही इथे तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी इथं थोडेसे बालुशाही करून घेतलेले आहेत आणि थोडंसं पीठ मी साईडला ठेवलं आहे. तर एकसारखेपणा म्हणजे एकसारखी साईज झालेली बघू शकता. तर हे बालुशाही आता आपण तळून घेऊया आणि पीठ साईडला ठेवूया. या ठिकाणी मी इथं तेल ठेवलं तळण्यासाठी, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकते. ते जे पीठ टाकलंय ते पूर्ण तळाला लागतोय अशा प्रकारे हे तेल ठेवायचे, म्हणजे अगदी कडकडीत गरम नाही किंवा अगदी थंड नाही, थोडंसं कोमट असं तेल ठेवायचे. गॅस मंद आचेवर ठेवायचे आणि यामध्ये हे बालुशाही सोडून घ्यायचे. बालुशाही तळून झाल्यानंतर ना दुसरा जेव्हा तुम्ही फेरा तळून घेचाल त्यावेळेस जर तुम्हाला तेल गरम वाटत असेल तर एक दोन मिनटं गॅस बंद करा, तेल परत एकदा नॉर्मल गरम होऊ द्या आणि मगच तळून घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम असताना बालुशाही तळायला टाकलात तर त्या बालुशाहीला बबल्स येतात. तर अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे बालुशाही काढून घेऊया आपण आणि याच प्रकारे मी राहिलेले बालुशाही इथं तळून घेणार आहे. तर चार ते पाच मिनटं लागतात बालुशाही तळण्यासाठी. त्याच्यानंतर ना इथं आपले बालुशाही पण गरम आहेत आणि पाक जो आहे तो थोडासा कोमट आहे, म्हणजे अगदी गरम करायचं नाही किंवा थंड पाकात आपण सोडणार नाही आहे, थोडासा गरम आहे. याच्यावरती प्लेट झाकूया आणि हे बालुशाही अर्धा तास इथं मुरायला ठेवूया. मी इथं सर्व बालुशाही करून एक अर्धा तास पाकामध्ये मुरायला ठेवले होते. बघू शकता व्यवस्थित असे पाकामध्ये मुरले गेलेले आहेत, त्याचा कलर अजून थोडा चेंज झालेला आहे. आता हे काढून घेऊया. ही साधी सोपी रेसिपी आहे, फक्त आपण तीनच साहित्यात जे घरामध्ये अवेलेबल असतात त्याच्यापासून ही हलवाई स्टाईल रसरशीत अशी पण बालुशाहीची रेसिपी तयार केलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजची ही दिवाळी स्पेशल balushahi recipe तुम्हाला कशी वाटली ते. अशा प्रकारे याला लेयर आलेत ते बघू शकता. तर यामधला एक बालुशाही तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता आतपर्यंत याचा पाक मुरला गेलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.